तर मित्रांनो, काल शुक्रवारी चेन्नई विरुद्ध विजय मिळवत गुजरात टायटन्स संघाने प्लेऑफमध्ये पोहोचण्याच्या आपल्या आशा ह्या जिवंत ठेवलेल्या आहेत. तर I P L दोन हजार चोवीसचा एकोणसाठवा सामना अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळला गेला. तर या सामन्यात पाहिलं तर गिलच्या नेतृत्वाखालील गुजरात संघाने चेन्नई सुपर किंग्स या संघाचा पस्तीस धावांनी पराभव केला. तर या चिंतेची बाब म्हणजे सी एस केच्या आता या पराभवामुळे त्यांच्या संघाच्या अडचणी ह्या वाढलेल्या आहेत आणि या व्यतिरिक्त त्यांच्या पराभवामुळे आता चार संघ असे आहेत ज्यांचे नशीब हे पुन्हा एकदा उजाडलेले आहे. तर मग या सीझनमध्ये चेन्नईचे आणखीन दोन सामने बाकी, मग अशा चेन्नई सुपर किंग्स हा प्लेऑफमधून बाहेर होईल का आणि याशिवाय कोणते चार संघ आहे जे आता प्लेऑफसाठी पात्र होऊ शकतात, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर कालच्या पराभवानंतर सुद्धा सी एस के संघ पाहिला तर सध्या पॉईंट टेबलमध्ये चौथ्या स्थानावर आहे, ज्या संघाच्या खात्यात बारा पॉईंट आहे आणि त्यांचा नेट रन रेट पाहिला तर प्लस झिरो पॉईंट चारशे एक्क्याण्णव आहे. तर सी एस केच्या या पराभवानं पाहिलं तर मग Delhi Capital, Lucknow Super Giants, R C B आणि गुजरात टायटन्स यांचं नशीब आता पुन्हा एकदा जागं झालेलं आहे. खरं तर चारही संघ अजूनही प्लेऑफच्या शर्यतीत हे कायम आहेत. त्याचबरोबर पॉईंट टेबलमध्ये पाहिलं तर कोलकाता अव्वल स्थानावर आहे, तर आज त्यांचा सामना मुंबई संघाशी होणार आहे. तर मग या सामन्यात के के आर संघ मुंबई इंडियन्स संघाला पराभूत करण्यात यशस्वी ठरला तर प्लेऑफमध्ये पोहोचणारा तो पहिला संघ बनेल. तर राजस्थान आणि हैदराबाद हे दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर आहे. त्यामुळे जवळपास हे संघ प्लेऑफसाठी पात्र हे ठरलेले. पण अशात आता कोणते ते संघ आहे ज्यांचे प्लेऑफमध्ये जाण्याची शक्यता पुन्हा एकदा जागी झाली. आपण याबद्दल बोललो तर गुजरातमधील पराभवानंतरून सी एस केसाठी पुढील दोन सामने महत्त्वाचे असणार आहेत, कारण जर येथील एकही सामना सी एस के संघाने गमावला तर सी एस के संघ प्लेऑफमधूनच बाहेर होऊ शकतो. ज्यात खरं तर सी एस केला दोन सामने हे जिंकावे लागतील, ज्यानंतर त्यांचे पॉईंट सोळा होतील, त्यामुळेच ते प्लेऑफमध्ये पोहोचू शकतात. तर त्याचवेळी दिल्ली आणि लखनौ संघाला सुद्धा समान पॉईंटची गरज आहे, ज्या साखळी फेरीत दोन्ही संघ आमनेसामने येणार आहेत. त्यामुळे अशा स्थितीत एकच संघ सोळा पॉईंटपर्यंत पोहोचू शकणार आहे हे निश्चित आहे. त्यामुळे आगामी सामन्यांमध्ये चेन्नई, दिल्ली आणि लखनौ संघांसोबत काही वाईट घडलं, ते पराभूत झाले तर येथे आर सी बी आणि गुजरात टायटन्स हे संघ बाजी मारू शकतात. तर मग अशा स्थितीत नेट रन रेटच्या आधारावर संघांना प्लेऑफमध्ये पोहोचण्याची संधी मिळेल, ज्यामुळे गुजरात संघ आणि आर सी बी हे अजूनही प्लेऑफच्या शर्यतीत कायम आहेत, पण त्यांच्या शक्यता पाहिल्या तर खूपच कमी. सी एस के संघाला जर प्लेऑफसाठी पात्र ठरायचं असेल तर त्यांना पुढील आगामी दोन्ही सामने हे काही करून जिंकावे लागतील. अशात तुम्हाला काय वाटते, सी एस के संघ प्लेऑफसाठी पात्र होऊ शकतो का? ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाच्या सिनियर खेळाडूंनी आता हार्दिक विरुद्धच तक्रार केलेली. तर मग अशात मुंबई इंडियन्स संघामध्ये नेमकं काय घडतंय त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.